नंदुरबार शहरात सालाबादाप्रमाणे याही वर्षी एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस गुरुवार रोजी पारंपरिक आणि धार्मिक वातावरणात सामूहिक विवाह सोहळा रज्जाक पार्क येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन हाजी सय्यद मोहम्मद शफी बापू मेमोरियल ट्रस्ट गुजरात, हमदर्द फाउंडेशन नंदुरबार, हाशमी कमिटी नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. या सोहळ्यात पारंपरिक साधेपणाने विवाह, सामाजिक ऐक्य, सलोखा आणि खर्चात बचत करण्याचा संदेश देण्यात आला असून नऊ जोडप्यांनी नवीन आयुष्याची सुरुवात केली. विवाह सोहळा मुस्लिम पारंपरिक विधीनुसार पार पडले. या विवाह सोहळ्यात मुस्लिम समाजातील नऊ वधूवर विवाहबद्ध झाले. या आदर्शवत सामूहिक विवाह सोहळ्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. या सामूहिक विवाह सोहळ्यामुळे गरजवंत असलेल्या वधूवरांच्या आईवडिलांसह नातेवाईकांनी आयोजकांच्या कार्याचे कौतुक करून त्यांना व फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. यावेळी विवाहबद्ध झालेल्या मुस्लिम समाजातील वधूवरांना आयोजकांच्या वतीने संसार उपयोगी साहित्य भेट स्वरूपात देण्यात आले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी नंदुरबार शहरातील मुस्लिम समाजातील धर्मगुरू, सामाजिक क्षेत्रातील समाजसेवक व सर्व जबाबदार घटकांनी विशेष प्रयत्न केले. या सोहळ्यामुळे अनावश्यक खर्चाला आळा बसला आणि समाजाला साधेपणाचा संदेश मिळाला. Crime F I R साठी फिरोज खान यांचा रिपोर्ट, नंदुरबार.